तर विजय भाऊ, आता तुम्ही झोपून राहा, हाय मापाशी चाबी. पण रमेश, गोल्या का गोल्या नाही पोचला ना अजून गावात, त्याची चिंता वाटून राहिली माझ्या. कुठं अटकला काय, मागं कसा पडला तो? ट्रॅक्टरच्या मागं मागं होता तो, पाहिला नाही का? का पाहायचं होतं ना, मागं मागं आहे का थांबला काही नाही. मी तर मागे गाडी चालवत होतो, तुला लक्ष ठेवायचं होतो ना. आता विजय भाऊ, तुम्ही एक विचार करा, लहानसा बाबू आहे का तो, का मी त्याच्यावर इकडे लक्ष ठेवू? तुम्ही गाडी चालवत होती, मी आपल्या समोरच पाहत होतो, माझ्या लक्ष नाही त्याच्यावर, मागं येऊन राहिला नाही येऊन राहिला, मी काही ध्यान नाही दिलं. मी आपल्या समोर पाहत, आपल्या समोरच पाहत होतो मी. नाही का असं टाकून नाही देवाचं होतो का आपण त्याले? आपण मी म्हणू ना तेव्हा आपण मागं सरून गेलो असतो ना, तर तो कदाचित आपल्याला दिसला असता. टेन्शन नको घ्या विजय भाऊ, तुम्ही टेन्शन नको घ्या. तो एका ठिकाणी उभा असन, बायको संग करत असन गोष्ट, मी ओळखतो ना त्याले, बायको बायको लय करते तो, गोष्ट करत असन फोनवर. येईन तो, आरामशीर येईन, काही नाही झालं त्याले, येईन तो.
असं दोघे या का इथं विजय?
अरे अरे शांता मावशी, काय झालं शांता मावशी? गोल्या गोल्या आला घरी?
नाही आला ना. कुठं आला तू अजून घरी? तुम्ही येऊन गेले, सोबतच होते काय ना तुम्ही? मग त्याला कुठं टाकून दिलं तुम्ही?
तो आमच्या सोबत नव्हता, तो तो त्याच्या सासरवाडीला गेला होता. तोपर्यंत आम्ही दोन ट्रिपा मारूनही घेतल्या होत्या आणि नंतर आला तो. मग एक ट्रिप मारू लागली आणि दुसऱ्या ट्रिपीले म्हणते मी गावाकडे चालतो, तुम्ही ट्रिप मारा म्हणते, असं म्हणू लागला.
आणि मग तुम्ही त्याला टाकून नाही येऊन गेले? नाही मारलं झोडलं काय त्याला तुम्ही? मारलं काय? मारलं असेल तर ते सांगा मले. का आम्ही त्याला मारलं ना फेकून दिलं तिकडे खाईमध्ये नेऊन म्हणून बदला काढला. अहो, काय झालं बापा शांताबाई काहून काय झालं? ते पाय ना संग मग गेले कामाले आणि मग गोल्याला टाकून दिलं ना येऊन गेले. काय माहित त्याला मारलं का काय केलं येईन तर दोघही जण येऊन गेले आणि एका ठिकाणी उभी आहे दोघही जण आणि मा पोरगा नाही आला अजून घरी. अरे रमेश इजा, काय झालं? काऊन नाही आला तो गोल्या? काऊन नाही आला? हा
आई हे पाय, गोल्या गेला होता सासूरवाडीले, तोपर्यंत तो येतपर्यंत आम्ही दोन ट्रिपा मारूनही घेतल्या. मग आला तो, एक ट्रिप मारू लागली आणि मग शेवटची ट्रिप मारायला म्हणाला का मी गावाकडे जातो आता, माझी गाडी आहे, तर तुम्ही ट्रिप मारून द्या आणि मग या. मी नाही म्हटलं, मी म्हटलं तू एकच ट्रिप मारू लागतं का म्हटलं, अरे शेवटची तर मारू लाग म्हटलं, तर आम्ही समोर समोर चालतो म्हटलं, गाडीच्या मागं मागं ये म्हटलं, तू गाडी घेऊ घेऊ आता तू गाडी घेऊन. अंधार पडला होता थोडासा, तर अर्ध्यापर्यंत आला. मग काही माझ्या ध्यान नाही, विजय भाऊचं ध्यान नाही, विजय भाऊ आपला ट्रॅक्टर चालून राहिले. विजय भाऊचं मग ध्यानात आलं का गोल्या मागं मागं नाही आहे. आम्ही थांबलो. विजय भाऊ म्हणते गोल्या कुठं गेला, थांबला म्हणते मागं. तर फोन घेऊन आला असन बायकोचा, बोलत असन फोनवर, थांबला असन. मग आम्ही का त्याला पाहायला अजून मागं जाऊ, तर आम्ही येऊन गेलो आई, ट्रिप टाकून दिलो आणि गावात येऊन गेलो. अजून गोल्या नाही आला, तर मग याच्यात आमची गलती
नाही हो शांताबाई, मग याच्यात यायची काय ना गलती झाली? त्या पोराची गलती, त्याने येवाचं होतं ना मांग मांग. कुठं थांबला? बरोबर आला असन फोन मंदात बोलत बसला असन. काय फोन आला फोन आला म्हणतो, एवढ्या वेळपर्यंत फोनवर बोलत असन काय? बोलला असन जरासा जरासा बोलला असन 5 मिनिट. आता किती वेळ झाला? 1-1.5 घंटा होत आला. एवढ्या वेळपर्यंत फोनवर बोलत असन काय तो? विचार करा. आणि तो बी रस्त्यानं अंधारामध्ये. हा काय झालं रे विजय रमेश बोला पहिले. मा पोराला तुम्ही टाकलं काऊन? जिथं तुम्हाला माहित झालं का तो मांग नाही आहे ट्रॅक्टरच्या, तुम्ही वापस जायला पाहिजे होतं, नाही तर कोणतरी करायला पाहिजे होता त्याला.
पक्क तुमचं भांडण झालं, त्याला मारलं तुम्ही?
शांता मावशी पहा, शांत राहा. आमचं काही भांडण नाही झालं, काही नाही. आम्ही काही मारलं नाही, काही नाही, भांडण बी नाही झालं. तो मागं मागं येत होता ट्रॅक्टरच्या, तो अचानक मागं पडला. तर मी म्हटलोय रमेशले का चल आपण ट्रॅक्टर इथं थांबून देऊ, आपण मागं पाहून जाऊन पाहून येऊ, कुठं मागं अटकला. रमेश म्हणे हिच्या बहीण लहानसा नाही आहे, आपण चला समोर, येते तो. आम्ही आलो बा समोर, पण तो अजून नाही पोहोचला. तर मग याच्यात काय करावं बा आम्ही?
अरे रमेश, जेव्हा विजयनं म्हटलं चाल मागं जाऊन पाहू, तर मागं काऊन नाही जाऊन पाहिलं तुम्ही? हा, काय झालं त्याच्या संग, काय घडलं असं त्याच्या संग, काही माहीत? हा का बस आपल्याच दिमागानं लॉजिक लावून घेतलं फोनवर बोलत असन म्हणून?
हे पण घ्या, तसा बी गोल्या ना फोनवरच जास्त बोलत राहते. हा, कामाला येते का नाही त्याच्यातला अर्धा घंटा जास्त तो फोनवरच बोलत राहते, म्हणून मला वाटलं का फोनवरच बोलत असन बा.
काही तरी आपल्या मतानं एवढ्या रातच्यानं काय तो फोनवर बोलन तो? संग मंग गेले तर संग मंग येवाचं होतं, टाकून दिलं त्याला ना, चालले मस्त. पण आता शांताबाई तू यायले कायले बोलून राहिली? सांगून तर राहिले ते सीधे का गलती त्याचीच आहे म्हणून तोच मांग राहिला म्हणून. मग यायले कायले एवढ्या ना तोरानं बोलून राहिली तू? बोलन नाही तर काय तर मग संग मंग गेले होते. हा, एक जण मांग राहिला तर दुसऱ्यानं संग असणाऱ्यानं मांग जाऊन पहा, मांग जाऊन पडला बा, फोन तरी कराव.
येऊन जाईन वहिनी, येऊन जाईन गोल्या, टेन्शन नको घेऊ तुम्ही जास्त.
काय टेन्शन नको घेऊ म्हणता रामलाल भाऊ? रमेश नाही आला असता तर तुम्ही बी तेच टेन्शन घेतलं असतं. आपलं आपल्याला समजते, आपलं गेलं ना तेव्हाच आपल्याला समजते.
आता फोनही नाही उचलून राहिला तो, अस्तित्वातच नाही आहे म्हणते नंबर.
ए, काही त्याचं पेट्रोल संपलं का काय झालं बापा? हा, एवढ्या वसून रोडवर, हा एवढं
रामदास भाऊ चाल बरं का जाऊन पाहू. रोड न कोणत्या रोडनं येत होते रे? आपल्या नेहमीच्या रोडनं. असं असं, चाल का रामदास भाऊ पाहून येऊ. तिकडे काय तर कल्ला होय का चालू झाला?
गोल्या भाऊजी ते दिसून राहिले, ते काय गोल्या भाऊजी दिसून राहिले ना, पोलिसही दिसून राहिले. गोल्या भाऊजी काहीतरी झालं गोड्या? अम्मा काय झालं गोड्या? पोलिसानं कसं आणून दिलं गोड्या गोल्याला?
ठोकली असं ना गाडी. गाडी गाडी चालवता नाही तरी चालवते गाडीची बहीण.
ए, जाऊ नको रे कृष्णा, रातचा जाऊ नको, घर आहे. पाहून येतो ना काय झालं तर गोल्या काकाले. तू कायले जाता आता? गेले ना आजी आजोबा बाबा, तू इथं राह, अंधारात जाऊ नको. काय केलं रे गोल्या, काय केला तू ना? पोलीस घेऊन आले तुले?
काही चोरी वोरी केली का बा? सोडून द्या हो इन्स्पेक्टर साहेब, सोडून द्या गोले. आमच्या आमच्या गावातलाच पोरगा आहे, चांगला आहे तो. त्यानं काही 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 ना काही कारण असेल, त्या कारणानिमित्त काही ना काही केलं असेल त्यानं, तसा तो करू शकत नाही. शांताबाईचा पोरगा होय. इन्स्पेक्टर साहेब सोडून द्या त्याले. अरे बा इंदिरा काकू, माय तर ऐका, माय तर ऐका पहिले. मी काय म्हणून राहिलो, काय सांगून राहिलो, माय ऐकत नाही काय नाही, समोर समोरच बोलून राहिले. हा तेच तेच तेच, काही मजबुरी असेल त्यावर गोल्या, तेव्हाच तू तसं केलं, नाही तर तू तसा पोरगा नाही गोल्या.
हा नाही इन्स्पेक्टर साहेब, गोल्या एकदम सरळ पोरगा आहे आणि धार्मिक पोरगा आहे. शांताबाईचं पोरगा मला ना बहिणीचं चांगला आहे तो, तो असं करूच नाही शकत इन्स्पेक्टर साहेब.
अरे बा ऐकून घ्या तुम्ही, पहिले ऐकून घ्या त्याचं, तो काय बोलते, मग समोर बोला.
आला आला काय रे गोल्या, काय झालं रे गोल्या? हा पोलीस पोलीस कसे का तुझ्या संग?
मावशी, काळजी करू नका. गोल्यानं जे बी केलं असन मजबुरीतच केलं असन, त्याला बोलू नका, मारू नका त्याले. तो तसा पोरगा नाहीये मावशी.
अरे काय केलं रे तू ना? हा गोल्या, काय केलं तू ना? का पोलीस तुझ्या संग आली?
पा विजय भाऊ, मी म्हणतच होतो ना, काही ना काही घोटाळा केला यानं. उडवलं असन माय बिन गाडी, कोणाची गाडी उडवली असन आणि लपला असन, पकडलं पोलिसांना. मी म्हणत होतो ना, थांब ना का.
हो जी इन्स्पेक्टर साहेब, काय केलं यानं?
ए आई, आई तू माया ऐकून तर घे. हे इंदिरा काकू ना, हे हेमराज भाऊ ऐकूनच नाही राहिले माय. आपले चरक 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 करून राहिले. आणि ते साहेब बी सांगून राहिले, ऐकूनच नाही राहिले.
काय ऐकून तू काय केलं काय तू ना? सांग काय केलं तू ना, मला सांग.
शांता मावशी माजू नको त्याने, जे केलं असन मजबुरीतच केलं असन त्यानं.
हेमराज थांबून जा जरासा, थांब, ऐकू दे काय म्हणते तो, काय सांगते मला ऐकू दे, मग मी पाहतो मारायचं का नाही मारायचं मा पोराले.
आई ते भाऊ लई वेळचे ऐकूनच नाही राहिले आई. हा तू काय केलं साहेबाले म्हणून राहिले का त्याला मारू नका, त्याला काही नको करा, सोडून द्या, मजबुरीत केलं, तसं पोरगं नाही, असं नाही तसं नाही, ऐकूनच नाही राहिले आई. पागल झालो.
बोल बोल बोल, मी आव ना, मी ऐकतो आता. बोल काय झालं, काऊन मागं पडला तू? हे दोघं येऊन गेले आणि तू काऊन नाही आला? आणि पोलीस आले कसा घेऊन, पोलिसांना कसं आणलं तुले? हा
आई पाय झालो असं का? आई ते तरी मा नशीब आई, मा नशीब तर चाललं म्हणून हे साहेबाची गाडी आली आई, तर ते पयाले. मी चिल्लावलो जोरानं, साहेब पोलीस आले पोलीस आले करून, तर ते पयाले आई. मा मोबाईल आई, मा मोबाईल आणि मा 500 रुपये घेऊन गेले आई.
अमाय बाई, अरे बापरे, आपला रोजचा येण्या जाण्याचा रस्ता होय काय रे? हा आपण सगळे येणं जाणं करतो होय?
तोच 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 आपला येण्या जाण्याचाच रस्ता. त्याच रस्त्यावर तिघ तिघ जण होते, एक बाई होती आणि दोन, एक पोरगा आणि एक वयस्कर माणूस.
अमाय बाई, आतापर्यंत ते भूता भूताचा भेव होता, लुटेरे सुटले का रे बापा रस्त्यानं? हा बाई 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 कशी होती रे बा गोल्या?
जॅकेट घालून होती, सूट सारखा, पॅन्ट होता, काळे बूट होते आणि बापकट होती आणि चष्मा लावला होता.
असं हेमल्या हेमल्या ते काय दमन तिथं नसन रे? हा आता जादूटोना चालत नसन तर आता लूटमारी सुरू केली असन, खावा पिवाचं नसन संपलं असन तर. हा होऊ शकते बापा,
होऊ शकते इंदिराबाई. त्या तुला इथं तसंच लुटल्यासारखंच तर तुले केलं होतं ना, नाही का? रोडवर तुले आडवी झाली होती.
हो ना, पण मला लुटलं नाही बा तिनं, काही मागितलं नाही कधी, फक्त भेवाडलं मला तिनं. तुले कशी लुटन ते इंदिरा? तुया ठेलात बंद पाडायचा होता तिले, तुले समोर जाऊ नाही देवाचं होतं, लुटायचं नव्हतं तिले तुले, म्हणून तुले लुटलं नाही. हा नाही नाही तसं नाही काही तिचं, ठेलाय बंद पाडायचं होतं आणि समोर मला मारायचं होतं तिले. हा पण ते काही शक्य झालं नाही.
मी तिचं ऐकलं नाही.
अरे बा, काय चालू आहे तुमचं? मला तर सांगा, कोण कोण लुटे रे, कोण लुटलं याले तो या पोराले? तो तुम्ही ओळखता का त्या पहिले? हा सांगा, तपास काढतो आता.
हा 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 साहेब, मै बहीणच होय ते. हा, पण आमच्यापाशी राहत नाही. हा, आमच्यावर दबाव नको पाडा. का कुठं आहे तुम्हीच सांगा. आमच्यापाशी राहत नाही ते, आमच्यापाशी माई बहीण होय ते, सगळी होय, पण का नाही दुश्मनापेक्षा भारी आहे. हा, ते आम्ही हाकललं दिले, लहान होती ना तेव्हाच हाकललं दिले, थोडीशी जवान होती तर.
काय बोलून काय राहिले, बोलून काय राहिले? लहान होती, जवान होती, एक काय ते पक्का निर्णय सांगा पहिले, स्वतः समजून घ्या, जवान होती का लहान होती?
म्हणजे 14-15 वर्षाची, लहान जवान तेच होय. तेव्हाच आम्ही तिला हाकलून दिलं, तेव्हाची नाही भेटली बा. आणि आता आता मागल्या दिवशी मला ते बेवाडत होती. हा, आता तिनं आम्ही दमयंती म्हणून तिने, आता तिनं तिचं नाव बदललं, डायना म्हणते ते स्वतःला आता डायना. आपण हे नाही माहित होतं बा का तिच्या संग संग दोन सोबती बी आहे आणि लूटमार बी करते म्हणून. हे नव्हतं माहित मले. भेवाडलं तिनं, पण लुटलं नाही, काही घेतलं नाही मापासून, भेवाडे फक्त.
असं असं, बरोबर. आता सावध राहा आता. आता ते प्रत्येकाले लुटून सावध राहा. आम्ही घेतो आता शोध घेतो आम्ही. हो, गावात आली तुमच्या घरी तर लगेच फोन लावायचा आम्हाला, ठीक आहे?
हो हो, आमच्या घरी गिरी आली तर लावतो. घरी येत नाही म्हणा तशी, पण दिसली ना कधी तर मी तुम्हाला डायरेक्ट फोन लावतो.
बरं चला, ठीक आहे, सावध राहा. बरोबर. हा बरं गुलेशराव, तर ते म्हणजे आम्ही जेव्हा आमची गाडी जेव्हा दिसली, तुम्ही बोंबलले तेव्हा कुणीकडे पळाले मग ते?
सांगितलं तर होतं साहेब तुम्हाला, ते त्याच जंगलामध्ये पयाले, ते रोडनं नाही पयाले, जंगलामध्येच पयाले ते.
असं असं असं, कोणती गाडी होती त्याच्यापाशी?
टू व्हीलर, हो, टू व्हीलर होती.
बरं चला, ठीक आहे, घेतो शोध आम्ही, तुम्ही सावध राहा.
हो हो साहेब, लवकरात लवकर शोध घ्या साहेब.
हो हो हो.
चांगल्यानं लक्ष ठेवत जा. वाचलो आज, आज वाचलो, वाचलो आज. लक्ष ठेवत जा, कधी लूटमारी करायची, कधी आडवा व्हायचा, लक्ष ठेवून करायचं. आज वाचलो, उद्या वाचणार नाही आपण.
ताईजी, रातचे 8 वाजले होते, त्या रस्त्यावर कोणी भटकत नव्हतं. आज कसे काय पोलीस भटकले माहिती नाही काय ताईजी?
आता पोलीस आले, सुगावा भेटला आपला. आपल्याला शोधत शोधत पुरा जंगल पालथा पाडू शकते, आपल्याला शोधू शकते. म्हणून आपण आता इथून हा ठेरा आपल्याला बदलावा लागन. आता दुसऱ्या इकडे आपलं राहणीमान सुरू करा लागन. इथून आपल्याला आता बदलावा लागन.
बरोबर आहे ताईजी, आता आपल्याला दुसरा ठिकाणा पकडा लागन. आता पोलीस इकडे कधी बी येऊ शकते ताईजी.
म्हणून म्हणतो, आज रातोरात आपल्याला आपला ठिकाणा बदलावायचा आहे. रातोरात ठिकाणा बदलावा. चला पटापट कामोकामी लागा. तसा माल किती हाती लागला आज पूर्ण दिवसभर याचा? दिवसभर दिवसभर काही लुटलं का नाही का बस इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडले फक्त?
ताईजी, मी एसटी मध्ये ऊसाचा रस देता देता मी 1000 रुपये मारले ताईजी, फक्त एसटीतून, डेपोतून फक्त ताईजी 1000 रुपये मारलो. चढता चढता बी मारलो, उतरता उतरता बी मारलो आणि बसमध्ये जाऊन बी मारलो ताईजी. 1000 रुपयाचा आज केलो मी लोट.
वार वार वार, 1000 रुपये तो पाचशे त्या लंपट्यापासून 1.5 फुट्यापासून 500 रुपये निघाले का नाही काय? त्या 1.5 फुट्यापासून 500 रुपयाने.
500 रुपये आणि मोबाईल.
हा ठीक आहे ठीक आहे. तुम्ही किती लुटले आज? यांना 1000 रुपये, तुम्ही?
आज मग ती काही नाही लागलं ताईजी. आज आपण खाली पिलीत राहिलो ताईजी, काहीच माल नाही लागला ताईजी. हे जे 1.5 फुटाले लुटलं तेच, दुसरं दिवसभर काही नाही लुटलं ताईजी मी.
ठीक आहे ठीक आहे. आज पाणी पिऊन झोपायचं. ज्या दिवशी आपल्या हाती लुटपाट नाही लागली त्या दिवशी पाणी पिऊन झोपायचं. ठीक आहे.
आता लुटलो ना ताईजी 500 रुपये. आता आता भूक लागली ताईजी, दिवसभराचं काही खाल्लो बी नाही ताईजी. आज मध्ये जेवायला पाहिजे ताईजी. आता 500 रुपये मोबाईल लुटलो ना.
ते तुम्ही एकट्यानं नाही लुटलं, सगळे मिळून लुटलो आपण. मी सोबत होती, हा सोबत होता आणि तुम्ही पण होते. तर त्यामध्ये सगळ्यांचा वाटा आहे, एकट्याचा नाही. म्हणून तुम्हाला पाणी पिऊनच झोपावं लागल.
माफ करून द्या ताईजी, ताईले माफ करून द्या. एखाद्या दिवशी होत असते कमी जास्त.
माफ करून देऊ कायच्यासाठी? अशीच माफ करत राहिले तर आपलं कसं होईन, आपलं जमन कसं?
होऊन जाते ताईजी, एखाद्या दिवशी चालून जाते. आता आपल्याला इथून आपला डेरा उठवायचा आहे ताईजी. आता पटपट स्वयंपाक करतो आणि जेवण खावण करून आपला डेरा उचलून दुसऱ्या ठिकाणी जाऊ ताईजी पटकन.
हा बरोबर आहे. आपल्याला लवकरात लवकर इथून आपला डेरा उचलून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरण करायचं आहे. चला लागा पटपट, चूल पेटवा, पटकन स्वयंपाक करा, खा प्यान दुसऱ्या ठिकाणी चला पटकन. आला हो शांताबाई, आला गोल्या? आता आली का व कांता विचाराले? रात्रीच तर आला तो. एवढी गाडी आली गावामध्ये पोलिसाची. हा सगळे लोक आले, ते इंदिरा, तिचा भाऊ आणि बाकीचे नाही दिसले बापा कोणी. एवढ्या लवकर झोपले होते का? 8:30 9 तर वाजले होते ना. तर कल्ला बी ऐकू नाही आला का तुले? काय बोलून का राहिली शांताबाई तू? पोलीस आणि ते पोलिसाचं मला नको सांगू, आपल्या गावात काही ना काही होतच राहते. पेला असन कोणी दारू तर आले असन. गोल्याचं सांग मला, गोल्या आला का नाही आला? गोले आलेच घेऊन आले पोलीस. हो पोलीस आणि गोल्या संगच आले. अमाय काय बोलतो शांताबाई, कसं आहे आता गोल्या? काही ऍक्सिडेंट की झाला होता काय? हा होतच राहते बाई गोल्याचा ऍक्सिडेंट. काय आता कसं आहे, घरीच आहे ना का कुठं आहे? एवढी नको हाय परू, घरीच आहे तो, माहित आहे तुला सगळं माहित आहे म्हणून फालतूची विचारपूस नको करू. का कसं आहे गोल्यानं पोलीस आले काय नसन तसं माहीतच नाही का तुले? नाही तर मला तर काही नाही माहित हो. आता जेव्हा आपण कामावून आलो तेव्हा तूच तर म्हणत होती गोल्या येवाचाच आहे गड्या. मग तू तुझ्या घरी चालली गेली, मी तिकडे कल्पनाच्या घरी चालली चालली गेली, या श्रावण होता तिथं म्हणून म्हणून विचारून राहिली तुले का गोल्या आला का नाही आला बा. मग काय सांगू बापा तुले, मोठे याच्यातून वाचलं बापा मा पोरग. हा नाही तर ते लोक काय करून टाकत होते त्याले.
माय शांताबाई, सरळ सरळ बोल बा, काय होत, कोणते लोक, काय झालं? अहो ते इंदिराची बहीण दमयंती डायना, ते आडवी झाली होती म्हणते गोल्याले बापा. आता तिनं लुटमारीचे बी काम सुरू केले म्हणते. माय बाई, मग व शांताबाई, काय लुटलं का मग गोल्याले? मारलं गिरलं काय? नाही, मारलं गिरलं नाही म्हणते. आडवे झाले न झाडाले दोघं जण होते म्हणते, दोन माणसं, ते असे हात धरले म्हणते आणि त्याच्या खिशातून 500 रुपये होते तर 500 रुपये काढले आणि मोबाईल होता खिशात तर मोबाईल घेतला म्हणे. तेवढ्यात याला ऐकू आली पोलिसाच्या गाडीचा आवाज. ह्या बो म्हणला, आई पोलीस आले, पोलीस आले, या इकडे, या इकडे करून. तर तसेच ते पळाले जंगलात तिकडे आणि खरंच पोलीस आले म्हणते. तर मग पोलिसांना विचारपूस केलं आणि याले गावात आणून दिलं. माय बाई, पाय बरं, लक्ष ठेवत जा म्हणा बापा गोल्याले, राती कारचा नको येत जाऊ म्हणा. हा आपल्या दिवसा दिवसा उजडा उजडा येऊन जाऊ बापा, येऊन जावा. तर होतेच आहे उशीर एखाद दिवशी, त्याले उशीर झाला म्हणते. तरी तर हे दोघं तिघं जात असते काय ना व? हे रमेश आणि तो इजा ते नव्हते काय ते संग? होते, तेही होते म्हणते संग. ते ट्रॅक्टर म्हण या गाडीनं या मांग पडला आणि ते समोर येऊन गेले तर ट्रॅक्टर जाऊ दिला आणि याच्याच मांग लागले, यालाच आडवे झाले आणि ट्रॅक्टर हे काही थांबले नाही, जाऊन पाहिलं बी नाही. जाऊन पाहते तर दिसते हे सीधे गावात येऊन गेले आणि तो राहिला मग तिथंच. हा माय बाई, तसाही बाई गोल्या मोठ्या खटऱ्यातून वाचते बापा. काय आहे हो गोल्याच्या मागं काही गिरण आहे का हो? काही शनी गिनी साडेसाती गी लागली आहे का हो गोल्याले? हा जवा पाहतवा कोणी लुटते तर काही ऍक्सिडेंटच किती वेळा झाला बापा त्याचा. करून पाहिजे बापा त्याचं काहीतरी पाहिजे बापा. हा काही करजो, शांती करजो त्याची काहीतरी. कायची शांती न कायचं काय, आपलं व्यवस्थित राहिलं तर काहीच होत नाही. काय आहे काय ना काय काही नाही आहे. नाही बाई, आपण म्हणतो नाही, आपण तरी करून पाहिजो, करून तर घेजो, आपली शंका दूर होऊन जाते. करून घेजो तू, शांती करजो त्याच्या साडेसातीची शनीची काय आहे काय नाही ज्योतिषापाशी दाखवजो त्याले आणि करून घेजो. ते तसंही असते काय, असते काय नसते काय, त्या तो विचार आपण करावाच नाही हो शांताबाई. आपण फक्त करून घ्यावा बस झाला, विश्वास असो नसो करून घ्यावा बस. बरं बापा, पाहीन मी आता काय म्हणते होतं त्याले विचारूनच करा लागन. हो विचारजो त्याले आणि घेऊन जाजो आणि करून घेजो, ते शांती करून घेजो बरं, तेवढं ते करून घेजो. किती साऱ्या संकटातून वाचून राहिला ते पोरग, आता कर्ज तेवढं करूनच घेजो. पाहीन बापा. बरं चाल, लक्ष ठेव. कुठं गेले भाऊजी? ते वावरात गेले. आता आज जावाचं आहे काय ना त्या वावरात, आता तूर सोंगाले राहिलेलं. हो ना हो, आज आता राहिलेलं सोंगून घेऊ ना. चाल मग मी जातो घरी, स्वयंपाक पाणी करतो. मी म्हटलं तुला विचारून घेतो पहिले, तर चहा चहा पाणी केलं आणि तुलेच विचारायला आली. बरं केले ना. जाय मग कर पटकन स्वयंपाक पाणी नाही ये. बरं हो, तू केली स्वयंपाक पाणी झालं? करतो ना आता माया, आता चहा पाणी झालं, गोल्याचे बाबा गेले, ते भाऊजी गेले वावरात, आता मी करतो स्वयंपाक. गोल्या झोपला आहे. हा झोपू दे त्याला. हो ना झोपू देतो ना, भेलाय जरासा भेला तो. हा, जराशे मारलंय त्याने, चापट चुपट मारलं इकून तिकून. हो का हो, मारलंय काय? पाय बरं झालं बाई, जास्त नाही मारलं. हो ना तेच तर केवढ्यात पडत होतं मले. राहू दे आता, निपटलं ना, मी चांगलं ते करून घेतो. हो पाहीन बापा, चाल चालले मी. हो जा. चाल बापा, मी आता पटकन स्वयंपाक करून घेतो.
आई आई दा दा आई दा दा आई दा आई दा दा आई दा दा आई दा दा. काय होय तू या? दे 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 दे. काय काय पाहिजे? आता तर जेवण दिलं तुले, आता तर जेवली, काय पाहिजे? दे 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 दे. त्रास देऊन राहिली नुसतं. जा तिकडे आजीपाशी, जा रामू काकापाशी जाय. लागली रडायला, चुप राह आता. गौरी, काहून काय झालं?
आता त्या या मग गार्डन मध्ये जाऊ.
काय केलं तिनं?
काऊन ताई मारू नका ताई तिले.
काहून तिच्या संग जोरानं ओरडून काहून राहिली तिच्यावर? केवढे रडून राहिलं ते लेकरू.
काय नाही देत मा बाईले, देत नाही आई, देत नाही. चल मी देतो, चला चला मी देतो, चल भेटू चल.
दे
ओ हो, बिस्किट पाहिजे पहिले, चल देतो.
नमू ताता.
हो चल चल भेटू चल.
गौरी, काहून काय झालं? काहून एवढी ओरडली तिच्यावर? हा, काही टेन्शन आहे का तुले? रातपासून पाहून राहिली मी तुले, उदास उदास आहे तू. ते बिस्किट मागत होती, तिला बिस्किट काहून नाही दिली? काहून तिच्यावर चिल्लावली जोराने, एवढी ओरडली? आई, एक तर मी माझ्या टेन्शन मध्ये आहे आणि त्याच्यात इथं चालू राहते. आताच तिले मी खिचडी चारली, भाजी पोळी चारली, अजून आलीच माझ्याजवळ दे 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 करून. जरा एक मिनिट अशी बसू नाही देत. तू कोणत्या टेन्शन मध्ये आहे? हा, काय झालं तुले? आज जवळनं सोडून दिलं, चांगलं चांगल्यानं गेले आणि मग काय झालं? काही फोन वोन आलता का? काही बोलला का तुले? हा, काही बोलले का जवळ? हा, भांडण गिंडण केलं का तू संग? भांडून गिंडून आली का सासू संग? आई नाही, काहीच नाही, सगळं ठीक आहे. पण आई, काल 7:30 वाजता मी फोन केला होता आराध्याच्या बाबाले, तर फोन उचलला त्यानं, बोलले 5 मिनिट बोलले आणि बस अचानक फोन बंद होऊन गेला आई. मग त्याच्या बाद फोन लावतोच लावतो, लागतच नाही. आता तर म्हणते का अस्तित्वातच नाही म्हणते नंबर आई. हा, फोन बोलता बोलता फोन बंद झाला आणि मग लागत नाही आणि मग अस्तित्वात नाही आई. हो, म्हणून तर मला काळजी वाटून राहिली. आज काही नाही झालं, एवढी काय टेन्शन घेऊन राहिली? काही झालं असतं तर त्या सासूचा फोन नाही आला असता काय? आणि तू ना आता त्याचा फोन नाही लागत तर त्या सासूला लाव ना फोन, त्याला विचार का यायचा फोन नाही लागून राहिला असं काही म्हणून. हा, बसली डोक्यावर हात ठेवून त्या पोरीवर ओरडली. आई हो, म्या मा सासूले फोन लावायला पाहिजे होता. आता लावतो. आता मी आठवणाची काहीतरी टेन्शन घेऊन बसली, मला सांगत नाही. असं काही झालं असतं तर फोन नाही आला असता त्या सासूचा. नाही नाही, का मा सासूले वाटलं असं म्हटलं का हाय बा सासूरवाडीत, मला वाटलं गेले म्हणून माझ्या सासून फोन नाही केला मला, असं मला वाटलं. मी लावतो आता त्याला फोन लावून पाहतो, विचारतो. विचार आठवणाची, ला फोन विचार.
गौरी, गौरी कायले फोन करून राहिली मला? तिले झालं वाटते माहीत. पण हा इच्छी गोष्ट तिथं माहीत झाली कशी काय? हा कशी वार्ता चालली जाते नाही, बातच्या बातच. हॅलो हॅलो आई, मी गौरी बोलून राहिली. हो बोल बोल. आई काय म्हणते तर आराध्याचे बाबा कुठं आहे? आहे ना, झोपला आहे. काऊन? नाही आई, कालपासून मी फोन लावून राहिली त्याले. फोन लावला होता, 5 मिनिटं बोलले आणि मग नंतर अचानक बंद झाला फोन आणि मग लागेच नाही लागेच नाही आणि मग थोड्या वेळानं लावला तर अस्तित्वातच नाही म्हणे नंबर. आई असं म्हणजे मी जेव्हा फोन लावला तेव्हा ते याच संग बोलत होता तर. हा तर इले तर माहीत नाही काही, मग कायले सांगू, अजून काळजी नाही येऊन जाईल. हा तर गौरी, हा माहीत नाही बा, तर त्याच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नसन म्हणून बंद झाला असन. आई पण बॅलन्स संपलं तर लावता नाही येत फोन, पण चालू फोन बंद नाही होत ना आई. आणि मग फोन त्याचा सिम काऊन अस्तित्वात नाही म्हणते. फोन चालू आहे का तर त्याचा आता? आता मला काय माहीत बापा, फोन चालू आहे का नाही आहे मला नाही माहीत बापा. रातच्या ना 9 वाजता आला तो आणि जेवला खावला ना झोपला, आताही झोपूनच आहे. असं तब्येत गिब्येत आई बरोबर आहे त्याची? हो हो तब्येत गी बरोबर आहे, चांगला जेवला खावला. आता उठला म्हणजे देतो अजून चहा नाश्ता, जेवण घेऊन स्वयंपाक करून राहिली बा, आणि मग तूर सोंगायला जातो. असं बरं आई, ठीक आहे मग. आई पण त्याचा फोन काऊन नाही लागत, अस्तित्वात नाही काऊन म्हणते? आता मला काय माहीत बाई, फोनचं मला काय समजते, मापाशी हाय उचलतो लावतो, दुसरं काय करतो मी? मला फोन नाही समजत बापा, काऊन अस्तित्वात नाही काही, तो मला सांगत बी नाही काही, त्यानं काहीच नाही सांगितलं मला. आई ठीक आहे मग ठेवतो. हो हा आराध्या, आराध्या कशी आहे? हा आठवण गिठवण करते का माईवाली? हा होय आठवण करते, चाल म्हणते त्या घरी, आजीच्या घरी अशी म्हणते, आणि मग अजून खेळात लागून जाते. हो आता राय आता 4-8 दिवस मग येतो. हो आई काळजी घ्या तब्येतीची, आणि आराध्याच्या बाबाला फोन करायला लावजा. हो हो ठेवतो आई मग. ठेव ठेव. आता अजून तिले सांगितलं असतं असं असं झालं तसं तसं झालं तर तिले चिंता लागली असती, धाव पडत येऊन गेली असती. आणि मग अजून म्हटलं असतं, तिनं थेच बोलली असती अजून मला तुमच्या याने येवा लागलं धाव पडत, नाही तर मी राहिली असती मामाच्या घरी, रावायला नसतं भेटलं, अजून जातो जातो करत होती. बरं झालं नाही सांगितलं मी. आता मन भरेपर्यंत राय म्हणा, मग आली का मग अजून दिवाळीपर्यंत काही जावायचं नाही.
शांताबाई काय करून राहिली व?
अमाय आता विमलाताई आल्या काय वाटतं माय स्वयंपाक बी करायचा आहे. हो विमलाताई इकडे हाव, येतोच.
अमाय बाई, इंदिराही आहे काय, पार्वती आहे काय? हा, काय झालं विमलाताई? अहो गोल्याची तब्येत कशी आहे म्हणतो, कसा आहे तो? चांगलीच तर आहे त्याची तब्येत. काय झालं? काही नाही झालं, झोपला आहे बा आता, थकला जरासा तर. नाही मारलं म्हणते ना थापड थुपड इकून तिकून, तर लागलं का जास्त? जास्त लागलं तर नाही ना? नाही नाही नाही, जास्त नाही लागलं, म्हणजे लागलं काहीच नाही त्याला, लागलंच नाही. फक्त त्याचे 500 रुपये गेले बा, आणि मोबाईल गेला महत्वाचा, एवढा महागाचा मोबाईल गेला. हो पाय व बापा, आ किती याच्यातून वाचला व गोल्या. मोबाईल गेला तर गेला जाऊ दे, पैसे गेले तर गेले जाऊ दे, पण जीव वाचला ना तेच मोठं महत्वाचं बापा. हाव ना बापा, तेच तर मले नाही गम, गेला तर गेला जाऊ गेला मोबाईल, त्याचा जीव वाचला तेच बरं. हं. काय म्हणते हो गोल्या आता तब्येत गिब्येत? हो चांगली आहे तब्येत गिब्येत. पाय बापा सांभाळून जात येत जाय म्हणा त्याले. आता सांगलं ना बापा त्याले का सकाळ बका येऊन जात जा म्हणून. चाल हो शांत, जा लागतं ना आता तूर सोंगायला त्या वावरात. हो हो, मी स्वयंपाकच करून राहिली होती तर गौरीचा फोन आला, मग तिचा फोन ठेवला तर इकडे तुम्ही आल्या. गौरीले झालं का माहीत? नाही नाही, माहीत नाही झालं तिले. फोन काऊन नाही उचलत म्हणून फोन केला, त्याच्या मोबाईलवर लावत असन, त्यानं सिम काढून फेकलं काय फेकलं असन तर म्हणून ते तसं सांगते अस्तित्वात नाही म्हणून. हो चल कर स्वयंपाक मग. हो करतो.